सर्वांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज सुरुवात साफसफाईपासून झाली, कारण दुपारी करायचं तर हळदी कुंकू. हळदी कुंकू म्हटलं की साफसफाई आवरण्यामध्ये आपला बराचसा टाईम जात असतो, म्हणून सुरुवात सकाळीच केली. खरं तर कालपासून काही काही कामं केले होते आणि बघा आवरता आवरता बराचसा वेळ गेलेला होता माझा. आणि आता तुम्हाला दाखवते आज आम्ही तयारी कशी केली. पहिल्यांदाच असं काहीतरी नवीन करू म्हटलं, हळदी कुंकाच्या निमित्तानंच आपण करत असतो.
मी दीपाली. हळदी कुंकाच्या दिवशी असा लुक केलेला आहे आम्ही बघा. आणि अथर्व दाखवू शकते ते. आता आम्ही असा छान लुक केलेला आहे पहिल्यांदाच. कसा वाटते नक्की सांगा. रेडी? मला हे दाखवायचं होतं म्हणजे वेणी.
हळदी कुंकाच्या दिवशी.
बोलो भाभी.
घरात पती पत्नींच्या पारून रावांचं नाव घेते सर्वजण.
येशू आता मी सांगते.
अरे.
आता तू किती घेते?
म्हणजे एकच घेते ना. आता आता नवीन बनवलेले घेते हा.
असं आहे का? अरे वा.
गळ्यात घातले मंगळसूत्र, मंगळसूत्रात काळे मणी, सचिनराव माझे धनी, मी त्यांची अर्धांगिनी. अजून कोणतं?
केसाहून बारीक, संजू पाटीलला सांगू आज काय तारीख.
नको नको मला चंद्रहार, मयुरा राव हाच माझा सिंगार.
घेते साधा, योगराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
ओ बापरे, जगात भारी जोडी.
मला बाई कामात गुंग आहे.
ताई, त्यांनी कोणता पोशाख केला यार? घागरा चुनरी क्या?
नातू पाय किती हुशार आहे बघ. दीपा, नातू किती हुशार आहे.
छान आहे कलर.
छान आहे कलर.
ज्याचा कलर आवडला मला, मस्त आहे.
मस्त आहे ना?
नणंद भाऊ आहे, दोघा होती त्या.
ती बाई बाई मला जावं पण नाही. हा. एखाद्या वेळेस असं म्हटलं, असं काही घालत नाही आपण.
नाही
संक्रांतीच्या निमित्ताने.
ओढणी कशाला आपला पदर आहे.
नाही, कापड सोबत आल्या मग मी ते शिवून घेतलं.
कापड घेतलेलं आहे.
कापड घेऊन शिवलं.
मला वाटलं
साडी साडीचा एवढा
हा? नाही, साडीचा नाही.
कापड वेगळं आहे वरचं.
हा, हा. ते हे, ओढणी आहे, ते सोबत झाली कापड.
कापड
याच्यावर मंगवले का या? अहो ताई, मंगवले का या?
मग शिवून घेते, शिवून घेते.
नाही, याच्यावर मंगवले का?
साडीचा नाही, पूर्ण तो घागऱ्याचा कापडच येते.
तो काढा ना.
ब्लाऊज
सरळ थांबून जा. हे
आणि ओढणी वेगळी.
घागरा.
असं काही वेगळं वेगळं घालायचं छान वाटतं.
असं
करून घ्यायचं.
चांगलं आहे. शिवलेले बी छान आहे. ते कुठे शिवले का ताई?
इथेच फुल मार्केटला.
शिवताना
मस्त तुझं ब्लाऊज छान बसलेलं आहे.
हा, माहीत आहे.
मस्त काही नवीन असं काहीतरी पाहिजे आणखी घागरा.
मला खूप येते ना, मी घेते.
कुंकू म्हटलं की थोडी सजावट आणि रांगोळी हे तर आलंच. आणि ताईनं बघा छान रांगोळ्या काढल्या आहे आणि यशस्वीनं ताईनं छान रंगसुद्धा भरलेले आहे. आणि बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तसाच अपलोड केला. आणि आपल्या अशा गमती जमती तुम्हाला बघायला आवडल्या का नक्की सांगा. आवडलं असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि लाईक करून विसरू नका. धन्यवाद सर्वांचे.